जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी निमित्ताने जमात-ए-इस्लामी हिंदच्या वतीने रक्तदान शिबिर. 196 रक्तदात्यांनी केले रक्तदान, 35 महिलांचा रक्तदान करण्यात सहभाग. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरात सोमवारला सप्टेंबर 16 रोजी मुस्लिम बांधवांचा पवित्र सण ईद-ए-मिलादुन्नबी उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त शहरात विविध भागांत गरिबांना अन्नदान, रक्तदान असे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून जमात-ए-इस्लामी हिंद वणी शाखेद्वारे रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरात 196 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाज जागृतीचा परिचय दिला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाखेचे जिल्हा अध्यक्ष आरिफ खान होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश किंद्रे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. वणी पोलीस निरीक्षक अनिल बेहरानी तसेच वाहतूक शाखा निरीक्षक सीता वाघमारे यांचीही उपस्थिती होती. मागील 10 वर्षांपासून सुरू असलेल्या या उपक्रमाला याही वेळी वणीकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित दाखवली. यावेळी शाखेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.